नमस्कार, मी क्रांती आहिरे. आज तुम्हाला मी छान अशी तोडलीची भाजी करायची आहे आपल्याला. आणि तोडली आणि एक बटाटा तुम्हाला समोर दिसत असेल, तोडली आणि एक बटाटा घेतलेला आहे. तर तोडली घेताना कशी घ्यायची ते आधी मी सगळ्यात आधी सांगते. तर तोडली घेताना छान अशी कवळी तोडली घ्यायची आणि अशी उभी उभी कापून घ्यायची आहे. तर असे उभे काप करून घ्यायचे आहे आणि बटाट्याचे सुद्धा आपण उभे काप करून घेणार आहोत. साल काढून घ्यायची आहे बटाट्याची, पूर्ण स्वच्छ धुवून टाकलेले आहेत. आधी हे माती असते, ह्या दिवसात खूप माती असते पावसाळ्यामध्ये तर भाज्यांना. तर ह्या ठिकाणी आपण इथे स्वच्छ धुवून चाळणीत ठेवलेली आहे. बटाटासुद्धा स्वच्छ धुतलेला आहे, बटाट्याची साल काढून घेतलेली आहे आणि तोडली अशी बारीक बारीक लांब अशी चिरून घेतलेली आहे आणि बटाटेसुद्धा असे लांब पातळ त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्या सगळ्या फोडी करून घेतल्या होत्या. तर त्याच्यामध्ये इथे आधी मी कोबीची भाजी केली होती आणि तीच कढई होती, कढई चांगली होती. तर कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, जिरं छान तडतडलं आहे, जिरं टाकलेलं आहे आपण. जिरं टाकल्यानंतर तुम्हाला जर लसूण टाकायचं असेल तर लसूण टाका, पण मी लसूण वापरला नव्हता. तर ह्या ठिकाणी मी लाल तिखट वापरलं होतं आणि हळद. माझ्याकडनं लसूण टाकायचं राहून गेलेलं होतं. तर ह्या ठिकाणी मी मसाला छान असा परतू दिलेला आहे आणि आपल्याला आज तोडलीची भाजी जी आहे ती पूर्ण आपल्याला पाणी न वापरता करायची आहे आणि खूप छान. तर त्याच्यात मसाला छान असा हा करपला गेलेला छान झालेला होता आणि त्याच्यामध्ये आपण जी पाण्यामध्ये ठेवलेली होती तो तोडली बारीक लांब लांब कापाची करून ठेवलेल्या होत्या. चिरताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे तोडली पटकन शिजायची असेल तर असे लांब फोडी करून घ्यायच्या, कारण लांब फोडी जर केल्या तर एकदम छान शिजली जाते. आणि तेलातच आपण ही शिजवलेली आहे. तेलाची साध्या सिंपल पद्धतीने आपण ही तोडलीची भाजी केलेली आहे आणि खायला इतकी सुंदर लागते. फक्त आपण याच्यात लाल मसाला वापरलेला आहे, काहीच वापरलेलं नाही आहे. तुम्हाला लसूण राहिला, माझ्याकडनं लसूण टाकायचा राहून गेला आहे, पण लसूण टाकला तरी चालेल. लसूण थोडा ठेसून टाका किंवा तुम्ही लसूण असा बारीक चिरून टाकला तरी चालेल. तर आपण तिथे फक्त लाल तिखट आणि तेलातच ही परतू देत आहोत. अशा पद्धतीने आपण इथे बघा अशी छान अशी ही तेलातच आपण या कढईमध्ये मंद आचेवर थोड्या वेळ अशी परतल्यानंतर आपण याच्यावर ताटली ठेवून देणार आहेत. आता इथे आपण थोड्यानंतर परतल्यानंतर आपण याच्यावर मीठ घातलेलं आहे चवीपुरतं, आपल्याला जितकी चव लागते तेवढी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि छान अशी ही परतू देत आहोत.
बघा, अशा पद्धतीने आपली ही भाजी छान तोडली आणि बटाटा तर मिक्स तोडली आणि बटाटा ही मिक्स भाजी. आणि थोड्या वेळ आपण इथे 5-1 मिनटं असं जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत आपण इथे झाकण ठेवून दिलेलं आहे. आणि छान झाकण ठेवल्यानंतर वाफवून जाते आणि तिची टेस्ट मस्त येते. आणि आपण याच्यात पाण्याचा एक अंशही टाकलेला नाही आहे, त्याचं जे पाणी होतं त्याच्यातच आपण ती शिजवलेली आहे. बघा, अशा पद्धतीने आपली ही मध्ये एकदा मी हलवून घेतलेली होती भाजी, डिश काढून एकदा मध्ये हलवलेली आहे. आणि बघा, अशा पद्धतीने आपली ही तोडलीची भाजी छान अशी शिजून गेली आहे, मऊसूस अगदी मस्त अशी झालेली आहे. आणि अशी ही तोडलीची भाजी जर तुम्ही सकाळी तुम्हाला टिफिनला जर न्यायची असेल तर खूप सुंदर आहे आणि छान लागते, इतकी अप्रतिम चव लागते की खूप छान अशी ही तोडलीची भाजी झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा की कसा वाटला माझी ही तोडलीच्या भाजीचा व्हिडिओ. अगदी छान आणि अगदी छान मस्त. त्याच्यात थोडासा कढीपत्ता टाकला होता मी, तर तो सुद्धा तुम्हाला सांगायचा राहून गेला. कढीपत्ता टाका, कोथिंबीर टाका. माझ्याकडे कढीपत्ता होता, कोथिंबीर नव्हती, संपलेली होती. ते बघा, अशा पद्धतीने आपण इथे आता शिजली का नाही आपण हे बघा, या अशी फोड अशी आपण पळीच्या साहाय्याने दाबून बघतो आहोत. आणि ही फोड अशी मस्त फोड मोकळी म्हणजे आपण तुकडा झालेला आहे तिचा. हे बघा, असा तुकडा झालेला आहे आणि तुकडा झालेला आहे त्याच्यामुळे ती शिजलेली आहे. आणि बटाटा तोडली ही एकदम सुंदर लागणारी ही जी रेसिपी आहे खूप छान. अशा पद्धतीने बऱ्याच जणांना तोडली आवडत नाही, पण अशा पद्धतीने जर तुम्ही तोडलीची भाजी केली तर खूप सुंदर लागते. मागेसुद्धा मी एक रेसिपी टाकलेली आहे तोडलीची भाजीची. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.